आणि आम्ही सुखाने दर्शन घेतलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा Pranav Bhoir YouTube चॅनलवरती. आणि आजचा ब्लॉग आपला असा होणार आहे, अख्ख्या दिवसाचा होणार आहे आज, कारण की आमच्या रात्री गावात गरबा वगैरे होतो आणि आता सध्या तिकडे जीवदानी आईच्या भेटीला. तर चला अख्ख्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि इथं आपला घट पण बसलाय घरी पण जीवदानी आईचे. तर चला आता निघतो मी जीवदानीला, अख्ख्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता तुम्हाला डायरेक्ट जीवदानीला पोहोचल्यावर भेटतो. तर मित्रांनो आता ते जीवदानीला पोहोचलोय आणि समोर तुम्ही डोंगर बघू शकता जीवदानी आईचा. आणि गाडी वगैरे लावली पार्किंगला. मम्मी आपल्याला इथं सोडलेला मागाशीच, आता त्याला तिथं जातो पायथ्याशी, तिथे जाऊन डायरेक्ट तुम्हाला भेटतो. आता पायथ्याशी आपलं दर्शन करून झालंय. आता आपण रोपवेच्या वरती, कारण की चाल काय आपल्याला होणार नाही. आता चला वरती जाऊ, बघू वरती शूटिंग करा शूट करा भेटला तर दाखवतो. तर बघू आता कसा काय होतं.
ऐक कर, ऐक ऐकर. तर मित्रांनो, आता फायनली दर्शन वगैरे करून आपल्या गाडी जवळ आले आणि गाडी रास तापले, सध्या ओपन ठेवले. पप्पा काय बोलता, झालं का दर्शन?
आज दोन हजार चोवीस नवरात्र नवरात्र दुसरी देवीची दुसरी मार. आम्ही फॅमिली सगत देवीचे दर्शन घेतले आणि खाली उतरले. सर्वकडे हिरवगार दिसत होतं, कारण हा महिलांचा हिरवा कलर आहे साडीचा, म्हणून सर्वकडे हिरवं आणि प्रचंड गर्दी होती आणि आम्ही सुखाने दर्शन घेतलं.
तर चला आता इथून डायरेक्ट घरी जाऊ आणि ब्लॉग एंड नाही होणार आहे आपला, रात्रीचा पण गावातला ब्लॉग आहे होणार आहे. चला कंटिन्यू राखे ब्लॉगमध्ये. मित्रांनो, तुम्ही मागाशी बघितलं असेल आपण जीवदानीला गेलो आणि जीवदानीशी मागाशी झालो आम्ही, कारण की बरीचशी ट्रॅफिक होती, त्याच्यामुळे टाईम झाला. आणि आपल्या घरी पण घट मांडलेत. आता घरी आरती वगैरे घेऊ आणि जाऊ आपल्या आईच्या देवळात, तिथून आपले कुलदेवांजवळ. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, तुम्हाला डायरेक्ट आरती इथं घरी घेऊ आणि डायरेक्ट गावात जाऊन भेटतो.
हो निवासी निवासी भक्ताचे दुःख हरण झाले वनवासी वनवासी, जय जय जीवदानी. दर्शन मात्रे तुझी संकट हरती तुझे भरती उच्चारिया भवनाथ भक्ता सुख लाभे. जय जय जीवदानी.
मित्रांनो, इथं आमचं भोईरांचं देव घट बसलं, पोरांची देवी भोईरगल्लीच्या. त्याशी बघला असेल आगमनाचा ब्लॉग. हे बघा, लवकर बसला गणपती, काय लवकर बसलाय. त्यांची देवी आता आरती घेतो. आपला आशु कमी आरती घ्यायला आणि बाहेर बायको असले गणेश आणि इथं एक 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 झलक, एक झलक. वा, चला आता आरती चालू करू.
सुख करता दुःख.
वार्ता विघ्नाची नुरवे पूर्वे प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे जल प्रेमाल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान सुयन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
ठेवणी वाट मी पाहे, वाट मी पाहे, ए विठ्ठल माझे माऊली, ए विठ्ठल माझे माऊली, माझा कैवारी आला. जय
चला पैसे आपला मला आरती बरोबर आरती एक हा पापे घालायला जायचे.
दे देवी विरोध होय.
हे मी मधले विकतोय लोकांना
तर मित्रांनो आता आरती झाले, आता बघतो थोड्या वेळ तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो आपली मागाशी आरती वगैरे झाली आणि आता मी चालू केलं काम आपल्या एंट्रीचा. सूरदाचा कसा आपला सूरदाचा मंडप आहे म्हणून शेवटी आम्हाला काय टेन्शन नाही. एंट्री बघ कशी आहे आपली, जी देवीच्या मागं प्रबल होती तिथं लावलं एंट्रीला. अजून काम बाकी आहे बराचसा, मला दाखवतो आता कसं काम करतात.
सांगा टाकत गेला पाहिजे आधी.
ए
उचला राईटला. ए उचल. कर अजून दुरी. बस.
अरे कवले अध्यक्ष उतरलं बघ.
हे काय आपलं काम आहे?
ही अशी आपली एंट्री आहे, अजून लाईट मीटिंग फुल बाकी आहे. तर मित्रांनो आता आलो आपण आपल्या आईच्या देवलात. रात्रीचे वाजले साडेबारा. पांडव इथं बसला. पांडव मग काय बोलतो? <laughs> गरबा गेला नाही का तू? <laughs> पोरी का आता लाचच्या दिवशी होमाला डायरेक्ट. आता आतमध्ये चाललंय, पोरी बिरी नाचता नाही तर बऱ्याचशा. चालले एवढं धावत चालले एवढं येते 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 चाललंय इथून.
आमची इथं अशी तया
आणि ते आपल्या सुनंदा मावशी यांच्या दोन देवी देवी बसले. मावशी काय होतं नाच नाही?
नाचणार पाचवे मालीवर.
पाचवी माले बघा. चांगलं बायका बसले इथं बऱ्याचशा.
तर मित्रांनो, आता रात्रीचे एक वाजलेत आणि गावात अजून डीजे चालू आहे, पण आता आलोय घरी. तर चला लवकर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला आतावरती बाय बाय.